मिरजेत एकावर चार जणांनी केला हल्ला, धारदार शस्त्रानं पाठीवर वार करून केले जखमी. मिरज येथील समतानगर परिसरामध्ये आसिफ इक्बाल नायकवडी, वयवर्ष पंचेचाळीस, गल्ली नंबर सहा, समतानगर, मिरज यांच्यावर चार जणांनी हल्ला करून धारदार शस्त्रानं पाठीवर वार करून जखमी करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास नायकवडी आपल्या घरासमोर उभे होते. तिथं यश मल्लेश बजंत्री, विजय कांबळे राहणार एम I D C, Prathamesh Pardeshi सर्व राहणार समतानगर, एबल बुबू गंगानगर असे चौघेजण गेले. त्यांनी आसिफ यांना शिवीगाळ करत लाताबुक्क्यांनी मारहाण करून खाली पाडलं. लोखंडी धारदार शस्त्रानं आसिफ यांच्या पाठीवर वार करून त्यांना जखमी करण्यात आले. यावेळी आसिफ यांना वाचवण्यासाठी त्यांची पत्नी दिलशाद, बहीण तबस्सुम, मामा अल्लाबक्ष देसाई गेले. तेव्हा दिलशाद यांना सुद्धा हातानं मारहाण करण्यात आली. इतरांना शिवीगाळ करण्यात आली. गांधी चौक पोलीस ठाण्यात आसिफ नायकवडी यांनी चार जणांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. मारहाणीचं कारण अजून समजलं नाही. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत.